सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. जसं जसं 15 ऑगस्ट जवळ येत आहे, 26 जानेवारी जवळ येतं, तसं तसं लोकांना तिरंग्याप्रती एक मिनिटाचं प्रेम उफाळून येतं. खरंच हे प्रेम तिरंग्याप्रती आहे का राष्ट्रध्वजाप्रती आहे, हा चिंतनाचा विषय आहे. भारत हा मूर्खांचा देश आहे हे बाबासाहेब आंबेडकर 1950लाच म्हणाले होते. एखाद्या व्यक्तीनी दगड जरी ठेवून त्याला शेंदूर लावून पूजलं की सगळं गाव त्याला देव म्हणून त्याची पूजा करतं. इतका हा मूर्खांचा देश आहे. असंच एखाद्या व्यक्तीने तिरंगा म्हटलं, एखाद्या व्यक्तीने देशाला हिंदुस्थान म्हटलं की सगळे मूर्ख लोक देशाला हिंदुस्थानच म्हणायला लागलेत आणि राष्ट्रध्वजाला तिरंगाच म्हणायला लागलेत. मुळात हा तिरंगा आहे का यावर कोणी चिंतन करायला तयार नाही आहे, कारण त्यामध्ये तीन रंग नाही आहेत तर ते चार रंग आहेत. आणि नुसते ते रंग नाही आहेत, राष्ट्रध्वजावर असणारं जे धम्मचक्र आहे त्या धम्मचक्राचा कधी उल्लेखच होत नाही. फक्त तिरंगा म्हणून तीन रंगाचा उल्लेख केला जातो आणि धम्मचक्र सोयीस्करपणे टाळलं जातं. याचं कारण बौद्ध साहित्य, तत्वज्ञान आणि एकंदरीतच बुद्धाबद्दल असणारा भारतीयांच्या मनामध्ये द्वेष असू शकतो. कारण धम्मचक्र हे राष्ट्रध्वजावर हे जरा हिंदू राष्ट्रवाद्यांना पटणार नाही आहे. पण घटनाकारांनी अशी मेख मारून ठेवलेली आहे की त्यांना ते पटवून घ्यावंच लागते आणि मग त्याच्यासाठी त्यांनी पळवाटा काढल्या. त्याला राष्ट्रध्वज म्हणायचं नाही, तिरंगा म्हणायचा. कारण राष्ट्रध्वज म्हणलं तर त्याच्यामध्ये धम्मचक्रांकित राष्ट्रध्वज येतो. तिरंगा म्हटला की राष्ट्रध्वजामध्ये तिरंगा म्हटला की त्याच्यामध्ये जो धम्मचक्र आहे, आता आमचे सुद्धा काही काही मूर्ख लोक त्याला अशोक चक्र म्हणतात. मुळात ते अशोक चक्र नाही आहे, ते धम्मचक्र आहे. ते सम्राट अशोकाने प्रवर्तित केलेलं धम्माचं चक्र आहे, अशोक चक्र म्हणता येणार नाही त्याला. तर हे धम्मचक्र राष्ट्रध्वजावर आहे, म्हणजे भारताचा राष्ट्रध्वज हा धम्मचक्रांकित राष्ट्रध्वज आहे.
धम्मचक्रांकित जरी नाही म्हटला तरीही चालेल, पण त्याला राष्ट्रध्वज हा जो घटनात्मक शब्द आहे तो वापरणं काळाची गरज आहे. आपण नेहमीच त्याला तिरंगा तिरंगा म्हणून मिळवतो. बेरंग झालेली बीजेपी मागच्या काही दिवसापासून, बेरंग झालेली बीजेपी मागच्या काही दिवसापासून तिरंग्याबद्दल फार आपुलकी आणि भावना निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. हर घर तिरंगा म्हणून हर घर तिरंगा फडकवण्याच्या नादामध्ये तिरंग्याचा बऱ्याचशा ठिकाणी अवमान सुद्धा होतोय. शहरामध्ये प्रत्येक चौकामध्ये सिग्नलला उभा राहून हाच तिरंगा विकून उदरनिर्वाह करणारी लोक सुद्धा आहेत, ज्याला आपण तिरंगा म्हणतो. हाच जर राष्ट्रध्वज म्हणून याला संबोधण्यात आला असतं, याला राष्ट्रध्वजाची उपमा जर दिली असती, लोकांच्या मनामध्ये राष्ट्रध्वज जर रुजवला असता तर चौका चौकामध्ये तिरंग्याची विक्री करून पोट भरण्याची वेळ खरंच या देशातल्या लोकांवर आली नसती. पण राज्यकर्त्यांनी ती आणून ठेवली. असो, तिरंग्याचा जो राष्ट्रध्वजाचा जो अपमान होतोय हा पण कुठंतरी थांबला पाहिजे. मागच्या काही वर्षापासून 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला चौका चौकामध्ये होणारी राष्ट्रध्वजाची विक्री थांबली पाहिजे, यासाठी मी राष्ट्रपतीपर्यंत प्रयत्न केलेत, पत्रव्यवहार तसे केलेत, पण तसा कुठलाही सन्मान राष्ट्रध्वजाला या देशाच्या राष्ट्रपतींनी आतापर्यंत दिलेला नाही आणि भविष्यामध्ये ते देतील असंही वाटत नाही, कारण त्यांच्या मनामध्ये राष्ट्रध्वजाबद्दल आपुलकी आणि प्रेम भावना नाही आहे. राष्ट्रध्वज ही राष्ट्राची संपत्ती आहे, ती अशी रस्त्यावर विकली जाऊ नये याबद्दल राष्ट्राच्या राज्यकर्त्यामध्ये किंवा देशाच्या संपूर्ण जनतेमध्ये त्याच्याबद्दल आत्मीयता नाही आहे. चौकामध्ये राष्ट्रध्वज विकला जातो आणि तो विकला याच्यासाठी जातो कारण आपण चौकामध्येच तो खरेदी करतो आणि त्याच्यावर काही लोकांचं कुटुंब चालतं, घर चालतं. त्यामुळं राष्ट्रध्वजाचा होणारा हा जो अवमान आहे तो प्रथम थांबला पाहिजे कुठे ना कुठेतरी. आणि हा तिरंगा नाही, त्यात चार रंग आहेत आणि तो कुठल्या रंगाचा आहे यापेक्षा, तो कोणत्या रंगाचा आहे यापेक्षा, त्याच्यात किती रंग आहेत यापेक्षा बेरंग झालेल्या बीजेपीला मला सांगायचं आहे की तो तिरंगा नाही आहे, त्याला घरघर तिरंगा करण्यापेक्षा घरघर राष्ट्रध्वज करा. तो राष्ट्रध्वज आहे, तो भारत ह्या राष्ट्राचं नाक आहे आणि भारत ह्या राष्ट्राचं नाकच तुम्ही कापण्याचा प्रयत्न तिरंगा म्हणून करत आहात. तिरंगा हा भारताचा राष्ट्रध्वज नाही आहे.
किंवा राष्ट्रध्वज हा तिरंगा नाही आहे. त्यामुळं राष्ट्रध्वजामध्ये चार रंग आहेत. त्याच्यामुळं तिरंगा हा राष्ट्रध्वज होऊ शकत नाही किंवा राष्ट्रध्वज हा तिरंगा नाही, तर भारताच्या राष्ट्रध्वजामध्ये चार रंग आहेत आणि त्याच्यामध्ये धम्मचक्र सुद्धा आहे. धम्मचक्रांकित राष्ट्रध्वज एवढं मोठं जरी तुम्हाला म्हणता आलं नाही तरी राष्ट्रध्वज आपण म्हणू शकतो. इकडे राष्ट्रगीत आपण म्हणतो, पण राष्ट्रध्वज म्हणायला आपल्या मनामध्ये थोडासा संकुचितपणा निर्माण होतो, कारण तिथे धम्मचक्र आहे म्हणून. त्यामुळं राष्ट्रध्वजाचा अवमान थांबला पाहिजे. ते तिरंगा नाही, तो चौरंगा आहे आणि त्याला चौरंगासुद्धा न म्हणता राष्ट्रध्वज हाच घटनात्मक शब्द योग्य आहे. त्याला आपण सर्वांनी घरघर तिरंगा न म्हणता घरघर राष्ट्रध्वज असं संबोधणं काळाची गरज आहे. अन्यथा शब्दाने शब्द विकृत होत जातात. जसे भारत हा संविधानिक देश असताना आजही मूर्ख लोक संसदेमध्ये त्याला हिंदुस्थान हिंदुस्थान म्हणून बोंबलत असतात. मग तो ओवेसी असेल किंवा राहुल गांधी सुद्धा असेल. राहुल गांधीला डोक्यावर घेऊन नाचणाऱ्या मूर्खांनी सुद्धा त्या कमी बुद्धीच्या व्यक्तीला हे सांगितलं पाहिजे की भारताचं नाव भारत that is India आहे, इंडिया that is Bharat आहे, हिंदुस्थान नाही. तसंच हा तिरंगा नसून राष्ट्रध्वज आहे, त्याला राष्ट्रध्वज म्हणा. तिरंगा म्हणणाऱ्या लोकांवर खरे तर राष्ट्रद्रोहाचे खटले दाखल होणं काळाची गरज आहे, पण ते होणार नाहीत. कोणी दुसरं काही बोललं की त्याच्यावर धर्माच्या भावना भडकवल्या म्हणून त्यांच्या भावना दुखावल्या जातात आणि त्याच्यावर गुन्हे दाखल होतात. पण रस्त्यावर तिरंगा विकणाऱ्यांवर गुन्हे दाखल होत नाहीत, राष्ट्रध्वजाला तिरंगा म्हणणाऱ्यांवर गुन्हे दाखल होत नाहीत, भारताला हिंदुस्थान म्हणणाऱ्यावर सुद्धा गुन्हे दाखल होत नाहीत. त्यामुळं भारत हा राष्ट्र बनण्यासाठी असणारे जे अडथळे आहेत हे वेळोवेळी निर्माण करण्यात आलेले आहेत आणि ती पुढे सुद्धा केली जातील. पण भारताचा राष्ट्रध्वज हा तिरंगा नसून तो चौरंगा आहे आणि त्याही पलीकडे जाऊन तो तिरंगा आणि चौरंगा बाजूला सोडून तो एक राष्ट्राचा ध्वज आहे, म्हणून त्याला राष्ट्रध्वज संबोधण्यात यावं, तिरंगा किंवा चौरंगा नाही.